जयसिंगपूरमध्ये काल दोन पोलिसांच्या आपापसातल्या वादामुळे दोन गटात जोरदार हाणामारी झाली आहे. या मारामारीमध्ये तलवार, चाकू, हॉकी स्टिकचा आणि त्याचबरोबर शस्त्रांचा वापर करण्यात आला. यामध्ये दोन्ही गटाचे 5 जण जखमी झालेत. सांगली शहर पोलीस ठाण्यामध्ये हे दोन्ही जण कार्यरत होते. पूर्ववैमनस्य आणि कार पेटवल्याच्या कारणावरून संतोष पाटील आणि किरण पुजारी या दोन पोलिसांच्या समर्थकांमध्ये ही हाणामारी झाली आहे. पोलिसांनी दोन्ही गटाच्या 11 जणांना अटक केली असून तब्बल 18 ते 20 जणांवर गुन्हा दाखल केला आहे. आणि याचबद्दल आपल्याला अधिक माहिती द्यायला आमचे कोल्हापूरचे रिपोर्टर सतेज औंधकर आपल्यासोबत आहेत. सतेज, आपण बघितलं दोन पोलिसांमधल्या आपापसातल्या या वादामुळे खरं तर हा संपूर्ण प्रकार घडलाय. नेमकं संपूर्ण प्रकरण काय आहे?
किरण पुजारी आणि संतोष पाटील हे दोघं जण सांगली शहर पोलीस ठाण्यामध्ये पोलीस कर्मचारी पदावरती कार्यरत आहेत. गेल्या 15 दिवसापूर्वी किंवा महिनाभराच्या कालावधीमध्ये ह्या एका पोलिसाची मध्ये गाडी जाळण्यात आली होती, स्कॉर्पिओ गाडी जाळण्यात आली होती. या सगळ्या प्रकारानंतर ही त्यांच्या दोघात वर्चस्व वाद सुरू झाला होता. त्याची गाडी नेमकी कोणी जाळलेली आहे, परंतु हा राग मनात धरून संतोष पाटीलनंच आपली गाडी पेटवली असल्याचा राग मनात धरला आणि काल जयसिंगपूरमध्ये आणि अंकली फाट्यावरती दोन ठिकाणी ही मारामारी जोरदार झालेली आहे. याच्यामध्ये शस्त्राचा वापर करण्यात आल्याचं पोलिसांनी सांगितलेलं आहे. अपहरण करणे, गंभीर दुखापत करणे, आर्म ऍक्ट असे वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे त्यांच्याकडे दाखल झालेले आहेत. याच्यामध्ये महत्वाची बाब म्हणजे पोलिसांच्या एका गटानं हा थेट हल्ला चढवला तर दुसऱ्या गटाने त्याला प्रतिकार करण्यासाठी जोरदार हल्ला चढवला. यामध्ये सगळ्या प्रकारामध्ये जयसिंगपूर पोलीस असतील आणि सांगली ग्रामीणचे पोलीस असतील यांनी हा वाद मिटवण्याचा प्रयत्न केलेला होता, परंतु या प्रकारामध्ये 5 जण जखमी झाल्यामुळं पोलिसांना अखेर हा गुन्हा दाखल करावा लागला. आणि आता या सगळ्या घटनेची, कारण कायद्याचे रक्षक जर कायद्याचे भक्षक बनत असतील तर अशा प्रकारची कृत्य ही पोलिसांना प्रतिमा मलिन करणारे आहेत असं पोलीस चे वरिष्ठ अधिकारी सांगतात. त्यामुळे या प्रकरणाची आता गंभीर दखल घेतलेली आहे आणि या प्रकरणामध्ये आता जवळपास 12 जणांना रात्री उशिरापर्यंत अटक करण्यात आली आहे. त्यामध्ये या ते मारामारी करणारे, दंगल घडवणारे हे दोन पोलिसांचा देखील समावेश आहे. रचना,
अगदी thank you Satej या सविस्तर माहितीबद्दल.